सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह नाशिक जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून पाऊस कोसळतो आहे. धरण पाणलोट क्षेत्रात आणि घाटमाथ्यावर पावसाचे प्रमाण जास्त आहे. पर्जन्यवृष्टीचे प्रमाण ज्या भागात जास्त असते त्या भागातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी देखील गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतो आहे. दरम्यान काल बुधवारी त्र्यंबकेश्वरमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. काल सायंकाळच्या सुमारास झालेल्या पावसामुळे सखल भागात पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साचलं. तासभराच्या पावसामुळे रस्त्यांना अक्षरशः नदी ओढ्यांचं स्वरूप आलं. यावेळी शहरातील रस्ते पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालं. घरांमध्ये पाणी शिरल्यानं जनजीवन देखील विस्कळीत झालेलं आहे. यामुळे स्थानिकांसोबतच भाविकांची देखील चांगलीच तारांबळ उडालेली आहे. त्र्यंबकेश्वर शहरातील रस्त्यांना अक्षरशः ओढ्या नाल्यांचं स्वरूप प्राप्त झालेलं असून कुशावर्त आणि त्र्यंबकेश्वर राजाच्या मंदिर परिसरातील रस्त्यांवर थेट गुडघाभर पाणी काल सायंकाळच्या सुमारास साचलेलं होतं. दरम्यान गेल्या तीन दिवसापासून त्र्यंबकेश्वर तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं काल झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. स्थानिक नागरिकांसोबतच त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांचे देखील मोठे हाल या पावसामुळे झालेले आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.